आणि तुम्ही आयडियाने सतरा लोक पुरवले पण ना.
<laughs> ते त्याचा आकडा पुढे जाणार आहे. मला असं वाटतं की सगळ्याच पक्षांमध्ये आमचे लोक आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे सतरा हे तर केवळ पहिल्या लिस्टमध्ये शिवसेनेला पुरवले होते, इतरही पक्षांना आम्ही पुरवठा मोठ्या प्रमाणात केला आहे.
एकीकडे आपण शतप्रतिशत भाजप म्हणायचं आणि दुसरीकडे दीडशेच्या वर आपल्याला जागा लढवता येत नाहीत, मग शतप्रतिशत भाजपचं स्वप्न पूर्ण कधी होणार आणि कसं होणार?
असं आम्ही एक गोष्ट शिकलो आहे की पन्नास वर्ष आपल्या उराशी राम मंदिराचं स्वप्न बाळगायचं आणि एक दिवस हे स्वप्न आम्ही पूर्ण करू शकतो अशा प्रकारच्या ताकदीनं काम करायचं आणि शेवटी जेव्हा उचित संधी आली त्यावेळेस राम मंदिर झालं. त्यामुळे मला असं वाटतं की शतप्रतिशत भाजपा याचा अर्थ ती एका दिवसात होऊ शकते असं नाही आहे. लोकांचा विश्वास आम्हाला अधिक कमवावा लागेल. आज महाराष्ट्रामध्ये जी काही युतीचं राजकारण आहे याला पर्याय नाही आहे. भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, आमची ताकद आहे, पण याचा अर्थ केवळ आमच्या ताकदीच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ शकतो का? तर अशी परिस्थिती नाही. आम्हाला मित्रांची गरज आहे, त्यामुळे आम्ही मित्रांसोबत या ठिकाणी लढतोय.
नाही, पण मित्रांसोबत लढताना तुम्ही आत्ताच म्हणालात की सतरा लोक नाही, जास्त लोक आम्ही इतर पक्षांना दिले. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये पक्ष, निष्ठा, भूमिका या गोष्टी फक्त कागदावरच राहणार का, की बा ज्याला कमी पडतंय त्याला आपण उमेदवार द्यायचे, ज्याला कमी पडतोय तिथं रसद पुरवायची? मग तत्वाचं राजकारण म्हणतो आपण, आधी देश नंतर पक्ष नंतर मी, हे जे काही आपलं सगळं मांडणी आहे ही कुठं जाणार मांडणी मग?
असं आहे की ही मांडणी आजही आहे आणि माझं मत असं आहे की पक्षातले ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक हे त्याच मांडणीने काम करतात. पण शेवटी राजकारणामध्ये अनेक लोकांना असं वाटतं की ही निवडणूक जर मी लढलो नाही किंवा मी लढली नाही तर जणू काही माझ्या जीवनातली अंतिम निवडणूक आहे. अलीकडच्या काळामध्ये राजकीय कार्यकर्ते थांबण्याकरता तयार नाही आहेत, त्यामुळे काही प्रमाणात आमच्याकडनं लोकं देखील जातात, सगळ्याच पक्षातनं लोकं जातात. पण याचा अर्थ सरसकट असं होत आहे का, तर असं नाही आहे. पक्षामध्ये आज ज्यावेळी आम्ही बघतोय अनेक लोकांनी फॉर्म भरले, ते परत घेतात, अनेक लोक डिझर्विंग होते त्यांनी फॉर्म देखील भरले नाही. ज्यावेळेस पक्षाचा निर्णय झाला त्यांनी सांगितलं ठीक आहे, आता तुम्ही ज्याला दिलाय त्याचं आम्ही काम करू. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये जे तत्व आम्ही सांगतो ते तत्व आम्ही पाहतो. हा कदाचित ते शंभर टक्के पाहता येत नसेल कारण सत्तेचं राजकारण आहे, पण जेवढं जास्तीत जास्त पाहता येईल पाहण्याचा प्रयत्न.